नमस्कार. तर ही एक कथा माझ्या एका मित्रानं मला सांगितलेली, माझ्या मनाला खूप भावली आणि अतिशय प्रभावी अशी कथा आहे, ती मी तुम्हाला सांगणार आहे आता. तुम्हाला देखील निश्चित आवडेल. तर काय झालं की एकदा म्हणजे एका झाडावर एक पक्षी बसला होता. पक्षी झाडावर बसला होता आणि थोड्या वेळानं त्या झाडाजवळ एक माणूस आला. त्यानं सफारी ड्रेस घातला होता अंगात, त्याच्या हातात घड्याळ होतं, डोक्यावर कॅप होती. आणि तो माणूस कोणाचा माहिती आहे? यमदूत होता. यमदूत. तुम्ही म्हणाल की यमदूत आणि अशा ड्रेसमध्ये कसा येईल? तर हे कलियुग आहे. विसाव्या शतकात देवलोक काय करतात, जसं युग आहे तसा अवतार तसा वेश घालतात. तसे कलियुगामध्ये मॉडर्न ड्रेस ज्याला आपण म्हणतो तसा तो आला होता. तर तो यमदूत सारखा त्या पक्षाकडं पाहायला, पुन्हा त्याच्या मनगटावर घड्याळ होतं, त्या घड्याळात पाहायला, पुन्हा पक्षाकडं, पुन्हा घड्याळाकडं, पुन्हा पक्षाकडं असं पाहायला. तर तो पक्षी त्याला म्हणाला, का रे बाबा माझ्याकडे का पाहतोस सारखं आणि घड्याळाकडे काय पाहायला लागला सारखं, कोण आहेस तू? तर तो यमदूत त्याला म्हणाला पक्षाला की मी यमदूत आहे म्हणे आणि तुला न्यायला आलो, भगवंतानं मला पाठवले, आज तुझं मरण आहे म्हणे. तर हे ऐकले की तो पक्षी घाबरला. शेवटी जीव कुठलाही घाबरतोच ना. तो एकदम उंच उडाला आणि लांब एका डोंगरावर जाऊन बसला, उंच डोंगरावर. त्याला वाटलं आता इथं कशाला येतो तो माणूस, इतक्या डोंगरावर येणं, त्याला काय पंख आहेत का आपल्यासारखे? पण थोड्याच वेळात तो यमदूत लगेच त्या डोंगरावर त्याच्यासमोर हजर, एका सेकंदात हजर झाला आणि त्या पक्षाकडे बघून तो हसू लागला. तर तो पक्षी म्हणाला, का रे बाबा पुन्हा का माझ्या मागे आलास आणि ते इतक्या लवकर तू कसं काय वर आलास, तू तर मनुष्य आहेस. तर तो यमदूत म्हणाला, मी मनुष्य रूपात आलो, हे कलियुग आहे. जुन्या युगामध्ये त्या वेशाप्रमाणे आम्ही राहत होतो, आता या कलियुगामध्ये माणसाचा वेश आम्हाला जसं ड्रेस आहे तसं घालावा लागतो. तुझं आज मरण आहे म्हणून भगवंतानं मला पाठवलं आहे, मी तुला न्यायला आलो. असं म्हणून तो यमदूत पुन्हा घड्याळाकडे, पुन्हा त्या पक्षाकडे, पुन्हा घड्याळाकडे, त्या पक्षाकडे पाहायला. त्याचा चेहरा अस्वस्थ झाला होता त्या यमदूताचा. तर यमदूताचं बोलणं ऐकून त्या पक्षाला वाटलं आता आपलं मरण आलं. तो पुन्हा त्या डोंगरावर उंच उडाला आणि त्या डोंगरावरच एक काय म्हणतात त्याला, शिखर, टोकदार सुळका त्याला म्हणतात, सुळका शिखर, त्या शिखरावर जाऊन बसला आणि तिथं म्हणाला, आता कसा येतो सी मला न्यायला इतक्या उंच. तर यमदूत लगेच एका सेकंदात तिथे त्या शिखरावर. आता तो देवाचा दूत, तो देवानं त्याला शक्ती दिलेली असते कसा आहे विहार करण्याची. तर तो पक्षी म्हणाला, का रे बाबा मला मारायलास?
तर असं म्हणल्यानंतर त्या यमदूतानं लगेच त्या पक्षाला धरलं आणि तो म्हणला की तुझं मरण आहे, तुला मी न्यायला आलो. तर मरताना तो पोपट म्हणाला, बा यमदूता, तू जे यमदूत आहेस आणि तुला जर मला मारायचंच होतं तर झाडावरच का धरलं नाहीस? पुन्हा झाडावरून मी डोंगरावर आलो, डोंगरावर का मला धरलं नाहीस? आता शिखरावरच काय मारलंस, म्हणजे मारायलास मला? तर यमदूत हसून म्हणाला, त्याचा असं म्हणे, तुझा वार आजची तारीख निश्चित आहे, तुझं मरण आज आहे, पण तू ज्या झाडावर बसला होता त्या झाडावर तुझं मरण नव्हतं, म्हणून मला तुला नेता येईना. तुझा न्यायचा वेळ व्हायला तरी मला तुला स्पर्श करता येईना, कारण तुझं मरण इथं नाहीच आहे. तू झाडावर जर बसला असतास तर अजूनही मेला नसतास. पुन्हा तू उडून ह्या डोंगरावर आलास, डोंगरावरही तुझं मरण नव्हतं. त्याच्यामुळं मी अस्वस्थ झालो, सारखं घड्याळ बघायला लागलो की हा शिखरावर कधी जातो. आणि थोडा वेळ वाट पडल्यावर माझा अंदाज बरोबर ठरला, तू त्या शिखरावर जाऊन बसलास. आणि आता लक्षात घे की वेळ निश्चित असली तरी स्थळ निश्चित असल्याशिवाय आम्हाला मारता येत नाही कुठल्याही जीवाला, मनुष्य, पशु, पक्षी, प्राणी कोणी असो. तुझी स्थळ निश्चित होतं, वेळ निश्चित होती, पण वेळ होऊन गेली तरी स्थळ ते येईच ना. आता तू कसं पटकन तिथं आलास की मी लगेच तुला धरलं. असं म्हणून तो मग त्या पक्षाला कळालं. मग तो पक्षाने अजून आता देवापुढं काय चालणार. आणि मग मरताना तो पक्षी देवाला म्हणाला, देवा खरंच आहे, मरण आलं की कुठलाही जीव आपणहून त्याच्याकडे चालत जातो. त्याचं त्याची वेळ तर निश्चित असते, पण स्थळही निश्चित असतं. हे सगळं तूच करतोस.